आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर APMCचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक 7 जुलै 2024 रोजीचे. आज मंचरमध्ये कांदा आवक 6299 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे 57 पिशवी ही 311 ते 335 रुपये या भावाने 57 पिशवी विकल्या गेल्या. तर गोळे कांदे 290 ते 311 रुपये, सुपर मीडियम कांदे 260 ते 290 रुपये, गोलटा गोलटी 180 ते 250 रुपये, बदले कांदे 130 ते 180 रुपये असा बाजारभाव आज मंचर APMCमध्ये कांद्याला जास्तीत जास्त 335 रुपये म्हणजे 33 रुपये 50 पैसे किलोपर्यंत पाहायला मिळाले. मंचरमध्ये आठवड्यातून 3 दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा.